जीवनात नीड असावी, ग्रीड नाही. नीड म्हणजे गरज व ग्रीड म्हणजे हाव, तृष्णा. तृष्णा खूप घातक असते. तृष्णा माणसाला सारखी बेचैन करते व माणसाला अकालीच मारते. तृष्णा तुम्हाला बऱ्या वाईट मार्गाने पैसा मिळूनही देईल, परंतु तुम्हाला अकालीच मारेल. मग कमी पैसा मिळून जास्त दिवस जगावे का जास्त पैसा मिळून तृष्णेमुळे लवकर मरावे? कोणते जास्त फायद्याचे आहे ते तुम्हीच ठरवा व मला कळवा. मला तरी असे वाटते की कमी पैसा मिळून जास्त दिवस जगावे हे अधिक फायद्याचे आहे. तात्पर्य, तृष्णा टाळा, सुख व आरोग्य लाभेल. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये तृष्णेचं एक दृष्टांत देतात. माऊली लिहितात, दरदूर सापे गिळीजत आहे उभा, तरी तो माशिया वेटाळी जिभा, तसे प्राणी कवना लोभा वाढविती तृष्णा. एक बेडूक माशा खाण्यात मग्न असतो. तेवढ्यात एक साप पाठीमागून येतो व त्या बेडकाला गिळतो. साप आपल्याला गिळत आहे हे बेडूक पाहत असतो, तरी बेडूक म्हणतो दोन चार माशा खाऊनच घेतो. तेवढ्यात साप तोंड बंद करतो व बेडूक संपतो. तसे आम्ही काळाच्या तोंडात पडलो आहोत. काळाने तोंड बंद केले की आम्ही संपतो. म्हणून वेळीच स्वतःला सावरा, धनदौलतीची तृष्णा सोडा व हरिनाम जोडा. धनदौलतीची तृष्णा सोडा व हरिनाम जोडा, यातच मनुष्य जीवनाचं खरं सार्थक आहे. जय श्रीकृष्ण.